मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. शिवसेनेचे प्रवक्ते संजयजी निरुपम यांनी बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएच्या विजयाचे वर्णन क्रांतिकारी असे केले. वृत्तसंस्थेशी बोलताना ते म्हणाले की बिहारच्या लोकांनी ही विधानसभा निवडणूक क्रांतिकारी बनवली. सहसा जेव्हा जेव्हा बिहार विधानसभा निवडणुकीचा उल्लेख केला जातो तेव्हा हा सिद्धांत सहजपणे पसरवला जातो की लोक जातीभेदाच्या आधारे मतदान करतात. तथापि येथील लोकांनी या सर्व कल्पनांना उलथवून टाकले आणि विकासाच्या मुद्द्यावर मतदान केले, ज्यासाठी ते अभिनंदनास पात्र आहेत. शिवसेनेचे प्रवक्ते म्हणाले की बिहार शतकानुशतके जातीयवादात अडकलेला आहे. सामान्यत स्वतःच्या जातीच्या नेत्यांना मतदान करण्याची परंपरा आहे, परंतु यावेळी असा ट्रेंड अनुपस्थित होता. यावेळी लोकांनी विकासाच्या नावाखाली मतदान केले. ते म्हणाले की यावेळी बिहारच्या लोकांना विकासकामांना प्राधान्य देणाऱ्या आणि ज्याच्या राजवटीत राज्याच्या विकासाला एक नवीन गती मिळालेल्या सरकारला मतदान करणे आवश्यक वाटले. अशा परिस्थितीत मी म्हणेन की ही परिस्थिती बिहारसाठी एक चांगले चिन्ह आहे. यामुळे येत्या काळात बिहारमध्ये विकासाचे नवे विक्रम प्रस्थापित होतील. ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री नितीशजी कुमार यांनी त्यांच्या कार्यकाळात महिलांना त्यांच्या प्राधान्य यादीत सर्वात वरचे स्थान दिले. महिलांच्या विकासाला नेहमीच प्राधान्य राहिले आहे. वीस वर्षांपूर्वी जेव्हा नितीशजी कुमार सत्तेत आले तेव्हा त्यांनी महिलांना सायकली देऊन सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. आज जेव्हा त्याच मुली शिक्षित झाल्या आहेत तेव्हा नितीश सरकारने त्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिले आहे. आज याच मुलींना लक्षणीयरित्या सक्षम वाटते आणि याचे श्रेय निश्चितच मुख्यमंत्री नितीशजी कुमार यांना जाते. शिवसेनेचे प्रवक्ते संजयजी निरुपम म्हणाले की नितीश सरकारने अधिक आरक्षण देऊन पंचायती राज व्यवस्थेत महिलांचा सहभाग वाढवण्याचे काम केले. मागासवर्गीय लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले गेले. नितीश सरकारने बिहारमध्ये पायाभूत सुविधांचा विकास मजबूत केला आणि राज्यातील असमानता दूर करण्यासाठी काम केले. परिणामी आज बिहारमध्ये एक नवीन क्रांती घडली आहे जी शब्दात वर्णन करता येत नाही. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.